श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 10 जुलै वार गुरुवार आणि गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमे तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, परंतु आषाढ महिन्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेला माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू देवांच्या पूजेसोबतच आपल्याला आपल्या गुरूंची सेवा, पूजा, आराधना करायची असते. आणि गुरुपौर्णिमा गुरु आणि पौर्णिमा या दोन शब्दांनी मिळून बनलेली आहे. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा आणि पौर्णिमा म्हणजे पूर्ण चंद्र असा याचा एक अर्थ आहे. गुरु हा अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जात असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे खूप महत्त्वाचे असतात. त्यांना गुरु आहेत त्यांनी ते या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. ज्यांना गुरु नाहीत त्यांनी या दिवशी गुरुपद स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन घ्यायचं आहे. आता हे गुरुपद कसं घेतलं जातं, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती खडी साखर ठेवायची आहे आणि हे नारळ आपल्याला म्हणजेच तुम्हाला ज्यांना तुम्हाला गुरु बनवायचं आहे, जसं की स्वामींना गुरु करायचं असेल किंवा इतर कुणाला तुम्हाला गुरु करायचं असेल तर मग त्यांना हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे की आमचं गुरुपद स्वीकारा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि गुरुपौर्णिमा जी असते तर ती आपल्याला आध्यात्मिक मार्गावरती वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देत असते. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदाचे विभाजन केले, पुराण लिहिली आणि महाभारत या ग्रंथाची रचना देखील केली होती. त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानले जाते. धार्मिक दृष्टीने हा गुरुपौर्णिमा हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका ठिकाणी दिवा लावून त्या दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. आता ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यानंतर एका रात्रीत तुमचं नशीब उजळून जाईल, आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करेल.
तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेला म्हणजे संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अगदी 6 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री जास्तीत जास्त 9:30 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी रात्री 12-12:30 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. आपल्याला हा उपाय करायचा आहे कारण या वेळेमध्ये आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो. ही माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि या वेळेत आपण जर हा उपाय केला तर या उपायांचा आपल्याला खूप पटकन लाभ जो आहे तर तो होत असतो. ज्या घरामध्ये गुरुपौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही कारणाने घरातून निघून जातोय, म्हणजेच या ना त्या कारणाने खर्च होतोय, आपल्या घरात पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असतो त्यावेळी शांतता असते, एक प्रकारचे आनंदाचे वातावरण असते, यालाच लक्ष्मी नांदणे असं देखील म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु यासोबतच घरामध्ये शांतता, लक्ष्मी स्थिरता राहण्यासाठी, प्रसन्नता राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेला काही उपाय जर केले तर ते कधीच वाया जात नाही. गुरुपौर्णिमेचे महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे बघा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छ व्हायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो दिवा नेहमी आपण लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. आपला मुख्य मेन दरवाजा जो आहे तो सुद्धा तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा धूप लावायचा आहे. अगरबत्ती लावून वातावरण जे आहे तर ते प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कुठल्याही धातूचा दिवा घेतला तरी सुद्धा चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून आपण दोन वाती दिव्यामध्ये घालत असतो. त्यानंतर शुद्ध गाईचं तूप आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेलच तर मग तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालणार आहे, काही हरकत नाही. यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीची पेस्ट जी आहे तर ती बनवायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, डिश घ्यायची आहे आणि त्या डिशमध्ये प्लेटमध्ये ज्या प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो तर सेम त्याच प्रकारे तुम्हाला त्या हळदीने त्या प्लेटमध्ये लेप देऊन घ्यायचा आहे आणि हळदीची पेस्ट आहे तर ती प्लेटमध्ये तुम्हाला पसरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्या हळदीच्या लेपनावरती एक छानसं छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक फक्त काढताना काळजी घ्या की मधले जे 4 डॉट असतात तर ते आवर्जून द्यायचे आहे. साईडला 2-2 लाईन ज्या असतात तर त्या ओढून घ्यायच्या आहे आणि त्या स्वस्तिक कारण 2 लाईन ह्या आवर्जून द्यायच्या आहेत कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 2 फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. यानंतर 2 अखंड तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहे. त्यानंतर 2 वेलची ज्या आहेत तर त्या या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे, हिरवी वेलची. या दिव्याला धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथे बसून तिथेच तुमच्या देवघरामध्ये समोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. श्री सुक्तम पठण करून झाल्यानंतर एक लक्षात ठेवा, फलश्रुती म्हणणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर फलश्रुती पठण करायचे आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते देखील पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करा आणि या नसेल शक्य होत तर मग तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर सर्व सेवा पठण करून झाल्यानंतर तुम्हाला तो दिवा तुमच्या देवघरामधून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा आहे, जो ईशान्य कोपरा आहे त्या दिशेमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे, म्हणजे लावायचा आहे. या दिव्याची वात ही ईशान्य दिशेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही दिशेला दिवा या ईशान्य दिशेला दिवा लावणार आहे त्यावेळी तुम्हाला ईशान्य दिशा जी आहे तर ती स्वच्छ, खालची जागा जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं. आता बऱ्याच जणांना माहीत नाही की ईशान्य दिशा म्हणजे नक्की नेमकी कोणती दिशा, तर पूर्व आणि उत्तरचा मधोमध जी दिशा असते तर ती ईशान्य दिशा असते. ही दिशा अतिशय अत्यंत शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार देवी देवता या दिशेला वास करत असतात आणि जर आपण हा दिवा ईशान्य दिशेला लावला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. आपलं नशीब जे आहे तर ते उजळू लागतं आणि घरातील गरिबी दरिद्रता ही देखील दूर होते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी तो रात्री 12-12:30 वाजेपर्यंत तेवत राहील, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करू शकता, काही अडचण नाही. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदूळ जे आहेत तर ते संपत्तीचे प्रतीक मानले जाते. तांदूळ हे अतिशय अत्यंत पवित्र धान्य आहे, म्हणून त्याचा वापर पूजेमध्ये केला जातो. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी देवघरामधल्या दिव्याखाली तांदूळ ठेवले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता त्या दिव्याखाली अखंड मूठभर तांदूळ आवर्जून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादं केळीचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, पिंपळ वृक्ष असेल किंवा औदुंबर वृक्ष असेल तर यापैकी कुठल्याही तुम्हाला एका वृक्षाखाली संध्याकाळी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण बघा, केळीच्या वृक्षामध्ये भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी निवास करते आणि पौर्णिमा तिथी ही देखील त्यांना समर्पित असते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी वास करत असते. या औदुंबर वृक्षामध्ये आपले गुरु वास करत असतात, म्हणजे दत्त महाराज आणि स्वामी महाराजांचा या वृक्षामध्ये वास असतो. आणि म्हणून जर आपण तिथे दिवा लावला तर आपल्या गुरूंचा आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. त्याचप्रमाणे केळीच्या वृक्षापाशी किंवा पिंपळ वृक्षापाशी दिवा लावला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो.
तर अशा सांगितल्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून शक्य होईल तो तो उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.